पण तिथे आली होती, गाडी चालू करण्यात आली आणि चालू गाडीने चालू केलेली आहे. तर आम्ही आता एस पीला फोन करू. अशा पद्धतीत जर गाड्या चालत राहील तीन अगोदर दोन्ही घराच्या बाहेर काढलं.
खोल पूरा खोल, पैकेट खोल खोल उसको खोल.
कोण पोलीस मधला
गाडी पकडली ते त्याबद्दल काय बोला?
नाही, आता मी चौकात उभा होतो, तिकडे मला चारठाणा जायचं होतं. जेवढं चौकात उभं असताना तिथे मला जरा धाव धावपळ लक्षात आली. माझ्या गार्ड पोलिसांनी एक गाडी थांबवली, त्याच्यामध्ये गुटखा मोठ्या प्रमाणात भरलेला होता. ती तशीच मी डी वाय एस पी साहेबांना फोन करून डी वाय एस पी ऑफिसला ती गाडी घेऊन गेल्यानंतर त्या चालकाने सांगितलं की आम्हाला पोलिसांनी सोडलेलं आहे आणि पोलिसांनी आमच्याकडून काही पैसे घेतलेले आहे आणि आम्ही फोनपेवर पैसे दिले आहे. कोणाच्या फोनपेवर दिले, काय दिले ते डी वाय एस पी साहेब ती चौकशी करताय. पण एक सेडान कारमध्ये इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये गुटखा जातो आहे किंवा अशा पद्धतीने गुटख्याची तिथून ने आण करताय आणि याला पोलीस पण बहुतेक मला असं वाटतं की याच्यात सामील आहे असं वाटायला लागलेलं आहे. कारण आता तो जे सांगतोय की पोलिसांनीच मला सोडली, पोलीस व्हॅन पण माझ्या मागे होती, त्याच्यानंतर ते पोलिसांनी मला तिथून रवाना करून दिला आणि नंतर चौकात आल्यानंतर ते गोंधळ झाल्यामुळे माझ्या लक्षात आलं आणि माझ्या गार्ड लोकांनी ते थांबवलं. त्याच्यानंतर डी वाय एस पी साहेब आता ती चौकशी करताय, मला असं वाटतं काय सत्य ते बाहेर येईल. पण अशा प्रमाणात गुटख्याला जे लोक कोण असतील ते सपोर्ट करत असतील, ते गुटखा तस्कर तर असतीलच, पण त्यासोबत जे पण कोण असतील, मग ते पोलीस असतील किंवा कोण असेल मधला, याच्यावर बी कारवाई करणं गरजेची. अशा पद्धतीमध्ये इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये जर दोन नंबर धंदे दिवसा ढवळ्या होत असतील आणि अशा पद्धतीत लोक त्याला समर्थन करत असतील तर कठोर पावलं पोलीस प्रशासन उचलणे गरजेचं आहे. नाहीतर नाहीतर सर्वसामान्य माणसाला असं वाटेल की कायदा कुठे राहिलेला नाही आहे. आणि पोलिसांची ड्युटी आहे संरक्षणाची, ते खलरक्षण झालं नाही पाहिजे, सदरक्षण होत नाही असं मला वाटतंय. सर्वसामान्य माणसाला कुठेतरी आसरा देणे, दिलासा देणे, कायद्याचं राज्य उभे करणे असं पोलिसांचं काम आहे, पण ते पोलीस असं करत नाही आहे. मुक्ताईनगर पोलीस स्टेशनमध्ये खऱ्या अर्थाने काही पोलिसांच्या माध्यमातूनच या प्रकारच्या अशा घटना होत आहे. याची वारंवार मी एस पी साहेबांना त्या तशाबद्दल कल्पना दिलेली आहे, पण त्याला मला असं वाटतं की काहीतरी त्याच्यामध्ये बदल दिसून येत नाही. त्याच्यामुळे मी आता मुख्यमंत्री महोदयांना उद्या मुंबई जातोय, याची सगळी कल्पना देईल. मुक्ताईनगर तालुक्यात कायदा सुव्यवस्था किंवा जिल्ह्यात कायदा सुव्यवस्था कशी बिघडली आहे या संदर्भात त्यांच्याशी मी चर्चा करेल आणि याच्यावर उपाययोजना नाही झाल्या तर येणाऱ्या काळामध्ये इलेक्शन आहे, इलेक्शनमध्ये याचे सगळे प्रतिसाद उमटतील, म्हणून लवकरात लवकर कायद्याचं राज्य निर्माण व्हावं. जळगाव जिल्ह्यात तसा हा कायदा सुव्यवस्थेच्या बाबतीत चांगला आहे, पण काही जिल्ह्यात काही दिवसात पाहिलं तर अतिशय खूप मर्डर होत आहे, दरोडे होत आहे. तो जामनेरची जी घटना झाली, छोट्या बालिकेवर जाम पोलीस स्टेशनवर हल्ला झाला, या सगळ्याच गोष्टी जर पाहिल्या तर पोलीस कुठेतरी निष्फळ दिसत आहे त्यांचं अलग काम करण्यासाठी आणि दोन नंबरच्या धंद्यांसाठी एकदम मोठ्या सढळ हाताने त्यांची मदत चालली, हे आजच्या घटनेतून तुमच्या लक्षात येत असेल. मला असं वाटतं की हा प्रकार जो आहे हा निंदनीय प्रकार आहे, पण मी मुख्यमंत्री महोदयांच्या आणि डी सी एम साहेबांच्या हा विषय लक्षात निश्चित आणून देईन.